सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
गणेश चंद्रकांत यादव यांची महाराष्ट्र वुशू संघाचा मुख्य प्रशिक्षकपदी निवड. रामानंदनगर येथील अकॅडमिक हाय येथील क्रीडा शिक्षक गणेश चंद्रकांत यादव यांची KRP Institute of Engineering and Technology, Coimbatore येथे झालेल्या 23व्या ज्युनियर व युथ राष्ट्रीय वुशू स्पर्धेसाठी मुख्य प्रशिक्षकपदी निवड झाली आहे. संपूर्ण भारतातून 28 राज्यातील 28 संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. या स्पर्धेत 1700हून अधिक महिला व पुरुष खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. महाराष्ट्रामधून 45 मुला मुलींचा संघ या स्पर्धेसाठी सहभागी झाला आहे. या स्पर्धेत संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी सांगली जिल्ह्याचे गणेश यादव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती ऑल महाराष्ट्र वुशू असोसिएशनचे सचिव, भारतीय वुशू असोसिएशनचे सहसचिव सोपान कटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. त्याचबरोबर सांगली जिल्हा वुशू असोसिएशनचे सचिव सुरेश चौधरी यांचेही मार्गदर्शन यामध्ये लाभले आहे.
चल चल, बरोबर, चल चल, शाबास, बढिया स्पीड आहे, चल. क्लिअर कर, शाबास, चल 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 चल.